आत्ता आपण दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. जेवण झाल्यानंतर चालायचं, हलकं हलकं चालायचं. ह्याच्यावरती मी काल व्हिडिओ बनवला होता, लगेच झोपायचं नाही. मग मी आता दहा मिनटं चालतो तुमच्याबरोबर, तुम्ही माझ्याबरोबर चाला. जेवण झालं असेल तर, नसेल तर चालल्यावर तर एक नंबरच आहे, हलकं हलकं चालायचं आहे. पण त्याच्याबरोबर तुम्हाला माहिती पण सांगतो की ग weight लॉससाठी, fat लॉससाठी काय काय नाही, काय असतं काय नाही. सायन्स नाही, साध्या भाषेत. प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतोय, त्याचा आपण वापर करूया. चालत चालत तुम्ही नुसतं ऐका आणि चालत राहा. सुरू करतो, टायमर लावला दहा मिनिटाचा. तर आपण हलकं हलकं चालणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुमच्या हालचाली नाहीत त्याच्यामुळे तुमचं पोट आणि वजन वाढलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की हालचाली पाहिजेत. बऱ्याच वेळा शंका येतील की तुम्ही जेवल्यावर कोणतरी एखादं सायन्स घेऊन, शास्त्रोक्त पद्धतीनं घेऊन म्हणेल जेवण झाल्यानंतर चालायचं नसतं, बरोबर आहे म्हणा तुमचं. त्यांना उत्तर कुणालाही निगेटिव्ह द्यायचं नाही, तंडत बसायचं नाही त्यांच्याबरोबर. तुमचं बरोबर आहे, शंभर टक्के तुमचं बरोबर आहे. बे दुनी पाच, आपण चार म्हणायचं, तो म्हणतोय पाच, बे दुनी पाच, आपल्याला माहिती आहे बे दुनी चार, ओके. त्यामुळे वाद घालायचं नाही. आता साधं उदाहरण आपल्या पद्धतीने सांगतो. ज्यावेळेस आमच्या भागातला शेतकरी शेतात संध्याकाळी रात्री जेवण झाल्यानंतर पाणी पाजायला जातो, त्यावेळेस तो काही विमानानं जातो का? तिथं त्याला दारावर दाऱ्यात जाताना, दारी धरायला जाताना त्याला चालतच जायला लागतं ना. तेव्हा जेवण झालं त्याला शास्त्र पाळायचं का? माझं जेवण झालंय, मला चालायचं नाही, मग मी शेतात पाणी पाजायला जाणार नाही, शेतकरी म्हणत नाही. त्यामुळं ही लक्षात ठेवा, कुणाला वाद घालत बसू नका. बेदुनी तेव्हा म्हटला पाच, बाबा तुझं बरोबर, बेदुनी पाच. आपल्याला एकट्याला माहीत आहे बेदुनी चार, ओके. ही तर निगेटिव्हिटी घ्यायची नाही. चालता लोक चालत राहायचं आहे, चालत राहायचं आहे. दहा मिनिटाचा टायमर लावला आहे. बेसिक बेसिक एकदम हलकं हलकं चालायचं आहे. मी जिम बंद करून आलो. जिम बंद करून आल्यानंतर म्हटलं आज रात्रीचा एक, काल आपण व्हिडिओ बनवला होताच, पण काही जण नुसतं ऐकणार बघणार, ओके सर खूप छान वाटले, करायचं कुणी तर करत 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 तर चला मागं सर, हां जरा मी पण जर तुमच्याबरोबर चालतो. हे शोरूम आहे आपलं, शोरूमची जाहिरात बघू नका, जाहिरात करायची नाही आत्ता आपल्याला. हे कधी घ्यायचं काय घ्यायचं त्यावेळेस नंतर बघू. असं तुम्ही पण जरा बाहेर अनवाणी, फक्त अनवाणी चाला. मी सांगताना सांगितलंय मला माझं म्हणजे जसं म्हणतो ना आपण एखाद्या जॉबवर तुम्ही कोण कुठं जातात तसं तिथला पोशाख आहे तसं राहायला लागतं. मला जिममध्ये असल्यामुळे मला कंटिन्यू शूज घालावा लागतो, कारण मी जिममध्ये ट्रेनिंग देत असतो लोकांना, शूज लागतोय. तुम्ही अनवाणी चाला, अनवाणी चालल्यामुळे त्याचे पण फायदे भरपूर आहेत. सांगण्यात तात्पर्य एकच आहे की चालत राहा, चालत राहा.
मातीला पाय लागू देत, खड्यांना पाय लागू देत, ॲक्युप्रेशर होऊ द्या, नॅचरल जगूया. आपलंच आपल्या जवळ आहे आणि आपण दुसरीकडे शोधतोय. माझं वाढलंय, पोट वाढलंय, पोट कमी करायचं आहे, वजन वाढलंय, वजन कमी करायचं आहे. तुम्हाला तुमच्या वजनानं काय त्रास दिला आहे? तुम्हाला तुमच्या वजनानं काय त्रास दिला आहे? अगोदर हे लिहून काढावं. वजनानं त्रास दिला आहे का बॉडीवर असणाऱ्या fat नं त्रास दिला आहे हे शोधा. चुकीचं होतं की आपण बसलोय, आपलं वजन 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 ते पण मार्केटला आलंय, तुमचा उंचीला तुमच्या एवढं वजन पाहिजे. कष्ट करा, ते वजन कितीही असू द्या, म्हणजे कापूस किंवा चिरमुरं एक किलो एवढं भरतील आणि लोखंडाचं वजन एक किलो एवढं भरल, ठीक आहे. तर त्या पद्धतीनं आपणाला घटीव व्हायचं आहे, घटीव बॉडी टोनमध्ये आणा. बऱ्याच वेळा आता इतकं फोन होत्यात, सांगतात माझं वजन दहा किलो पंधरा किलो वजन कमी करायचं उंचीनुसार. उंची डोक्यातनं काढा तुम्ही, तुम उंची डोक्यातनं काढा. काय म्हणतोय की उंचीला किती वजन लागणार आहे हे कुणी ठरवलं काय ठरवलं तो विषय वेगळा आहे. आपण हालचालीत आहोत का? आपण जरा चाललो की आपल्याला दम भरतोय का? मला बी पी शुगर का झाला ह्याच्यावरती या. वजन हा मुद्दा बाजूला काढा. वजन कमी करायचं म्हणजे काय की तुम्हाला हालचालीची गरज आहे. वजन कमी करायचं आहे म्हणजे तुम्हाला हालचालीची गरज आहे. तुम्हाला काहीतरी खाऊन, काहीतरी म्हणतोय घरचं नव्हे, काहीतरी खाऊन वजन कमी करायचं नाही. हालचाली करा आणि घरातलं खावा, शंभर टक्के रिझल्ट तुमचा तुम्हाला येणार आहे. येणार आहे म्हणजे येणार आहे. परवा मी व्हिडिओ टाकलेला दूध भाकरीचा, काही कॉल चांगले आलेत की मी दूध भाकरीनं मला तीन चार किलो वजन कमी झालं. पण मी त्यांना सांगताना पण सांगत असतोय, एवढं भारावून जाऊ नका, आनंदानं जाऊ नका, वजन महत्त्वाचं नाही. ते तुमची लाईफस्टाईल चेंज झाल्यामुळं वजन कमी झालं असेल. लाईफस्टाईल चेंज झाली की वजन कमी होणार आहे असं काही नाही. चुकीच्या लाईफस्टाईलमुळे प्रॉब्लेम होत असतो. सगळ्यात मोठा गोल काय आहे तर कॅलरीज. ह्या कॅलरीज म्हणजे आता किती खातोय रोज मोजून खायचं का? किती बर्न करतोय रोज हातात घड्याळच वापरायचं का? रोज मोबाईलमधले ॲपच वापरायचं का? नाही. तुम्ही सारख्या हालचाली करा, सारख्या हालचाली करा. तुम्ही जेवढ्या हालचाली करणार तेवढं तुम्हालाच healthy राहणार आहे. ब्लड सर्क्युलेशन होऊ द्या, त्या स्नायूंच्या हालचाली होऊ देत, प्रत्येक स्नायूंना ताण पडू द्या. हे आता जेवणानंतर आहे म्हणून आपण हळूहळू चालतोय. जर तुम्ही अजून जेवायचा असाल तर मग तुम्ही असं चालू शकताय बघा, आणि जेवला असाल तर शतपावली. त्यामुळे मी इतक्या हळूहळू चालतोय. जेवणानंतरचा व्हिडिओ बनवला आहे. योगायोगानं जेवला नसाल तर मग ठीक आहे, पायवरती घेऊन चाला, तो आणखीन चांगला इफेक्ट होईल.
तुम्हाला हालचालच करायची जर आयडिया येत नसेल तर मग ह्याच्या पलीकडे तुम्हाला काय उपयोग नाही. तात्पुरतं काही पण खाऊ शकतो आपण, वजन कमी करू शकतो, पण नंतर काय? लाईफस्टाईल बनवा की माझ्या सातत्यानं हालचाली कशा होतील, सातत्यानं हालचाल कशी होतील. महिलांना पण तोच प्रॉब्लेम आहे, पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे, हालचालीच नाहीत. पोट का सुटतंय? तर आहारामध्ये आपण गोड वाढवतोय, प्रोटीन इंटेक आणि फायबर इंटेक कमी आहे. मग प्रोटीन इंटेकला काय लागतं? जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर मी म्हणत नाही तुम्ही खावा, अजिबात नाही. तुम्हाला खायचं असेल, खात असाल तर चिकन, अंडी, मासं, जास्त करून चिकन मासं ह्याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात, कॅलरीज कमी असतात, त्यात प्रोटीन चांगलं असतं. हे शब्द थोडं कानावर पडू देत, मग त्यातलं आपल्या भाषेत मी कॅलरीज काय, प्रोटीन काय नंतर सांगेन. तर तुम्ही जेवढं सातत्यानं आहाराकडं लक्ष देणार आणि हालचाली करणार त्यातून फायदा होतोय. मग आता ह्याच्या पलीकडे आपण रोज चिकन अंडी, आपल्याला काय वाटतं की पैलवान व्हायचं आहे का? पैलवान नाही व्हायचं. त्या चिकन थोडंसं गुगलचा वापर करा, चॅट जी पी टीचा वापर करा, त्यात किती कॅलरीज मिळतात बघा. सोपं सोपं गणित आहे. ते खाल्ल्यामुळं पोट भरल्यासारखं होतं आणि जी शरीराला गरज आहे एका किलोला एक ग्रॅम प्रोटीनची, ते आपण भर भरणार भरून काढणार आहे. मग त्या जर कॅलरी प्रोटीन तुम्हाला व्यवस्थित मिळालं तर तुमच्या अनेक व्याधी कमी होणार आहेत. वाढलेल्या वजनाच्या व्याधी कमी होणार आहेत, वाढलेलं fat कमी होणार आहे, तुमच्या ताकद वाढणार आहे, स्ट्रेंथ वाढणार आहे. आता ह्याच्या पलीकडे आपण नॉनव्हेज खात नाही, आपण माळकरी असेल किंवा नाही खात आपण, काही सगळेच खा सगळ्यांनी खाल्लं पाहिजे असं पण काही नाही. पूर्वी आपली लोकं खात नव्हती. बऱ्याच वेळा छाती ठोकून कोणतरी एखादाच येतो आणि म्हणतो पहिले कुठं खात होती अशी माणसं, तुमचं बरोबर आहे म्हणायचं. पण पहिली माणसं इतकं हार्डवर्क करत होती की त्यांना ते कधी त्यांचं बर्न झालं कळत नव्हतं. दूध किती पेत होते गुगलला टाका, मी नाही सांगत. ताक दही घरचं खात होती, दूध खात होती, ताक दही खात होती. आता फक्त काळजी घ्यायची आहे नॉनव्हेज खाणाऱ्यांनी, त्याच्यात फायबर काय नसते, फायबर प्रमाणच कमी अस नसल्यात जमा. त्यामुळे चिकन अंडी मांस खाताना काय होतं, पोट साफ होत नाही. लहान आतडं मोठं आतडं त्यातून जो मल साचून राहतो, पोट साफ न झाल्यामुळं परत तुम्हाला डिस्टर्ब होतं. प्रॉब्लेम बघा कुठं काय होतोय, परत डिस्टर्ब होतंय आणि त्या डिस्टर्बमुळं वजन कमी होतंय का वाढतंय हे तुम्हाला पण लक्षात येत नाही. आणि तिथं पोट साफ नाही झाल्यामुळं बऱ्याच बऱ्याच वेळा वजन कमी पण होत नाही, कारण तुमचा मूड राहत नाही बॉडीला. बॉडी हलकी पाहिजे. मग त्या ठिकाणी काय झालं असतंय मी सांगितलं म्हणून नाही, तर तुम्ही फायबर खाल्लं पाहिजे, सॅलड.
फायबरयुक्त म्हणजे काय, चोथायुक्त, काकडी, टोमॅटो सगळं मिक्समध्ये जे काय आपल्याकडं मिळतं ते पालेभाज्या. चालताय ना तुम्ही, चालत राहायचं आहे. तर फायबरयुक्त त्याच्याबरोबर शंभर टक्के खावा. आता झालं हे, ह्याच्याबरोबर भाकरी घ्या, भात घ्या, चालतंय. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की भातानं वजन वाढतं का? नुसत्या भातानं वजन, नुसत्या भातच का खावा? त्या भाताबरोबर ह्यातलं काय तर घ्या, ह्यातलं काय नसेल तर मग तुम्ही कडधान्यावरती या. म्हणजे जे शाकाहारी लोक आहेत ते सांगतो त्यांना, मूग, मटकी, चवळी जेवढ्या डाळी तयार होतात, जे कडधान्य आहेत आपली, त्याच्यापासून कमी तेलाची कमी स्पायसी रेसिपी बनवा, त्याचा पण फायदा भरपूर होतोय. ताक, दूध, दही, दूध दोन तीन वेळा उकळलेलं असावं, शाई काढलेली असावं, साखर न घातलेली असावं, हळद टाकून पिलं तर चालेल, किंवा जेवताना पण साखर न घेता ह्याच्यातून पण प्रोटीन चांगलं मिळतो आपल्याला. पनीर शक्यतो घरात करण्याचा प्रयत्न करा. तर आत्ता दहा मिनटं आपले झालेले आहेत. आपण अशा पद्धतीनं जे काय थोडं थोडं काय माहिती मिळाली असेल ह्याचा वापर चांगला करूया, आपलं आरोग्य जपूया, healthy राहूया, फिट राहूया. कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. बघा बरं दहा मिनिटात तुमचं पण चालणं झालं असेल. आणि शंका ज्या डोक्यात आहेत, मी काय खाऊ, रात्रीचं तर उपाशी बसतोय, उपाशी बसायचं नाही. ह्याच्यावरती लहान व्हिडिओ नंतर बनवतो. अशाच माहितीसाठी फॉलो करा. याच्या अगोदरचे पण व्हिडिओ आहेत. जर चुकून पहिल्यांदाच हा कुणा तुमच्यासमोर व्हिडिओ आला असेल तर पहिले व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की कमेंट टाकत असतो आपण, ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघत नाही. मला तुम्ही कमेंट टाकल्या की त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवेन, मला भारी वाटतंय. पण नको त्या कमेंटवरती येऊ नका, नाहीतर मग बे दुने पाच तुमचंच खरं. ओके, धन्यवाद. फॉलो करा, अशीच माहिती मिळत जाईल, फॉलो करा. धन्यवाद.